नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माझ्या दोन एकर सव्वा दोन एकरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि यावर्षी तुम्ही सर्वांनी अनुभवलंच आहे की मे महिन्यातच पाऊस सुरू झाला, त्यामुळं पेरणी या आपल्याला भरपूर या ठिकाणी या ह्यावर्षी वेळ गेलेला आहे. तर मग सर्रास आपण पाहतो प्रत्येक गावी मुगाची पेरणी होते, कोणी ज्वारी करतं, कोणी बाजरी करतं, कोणी सोयाबीनची पेरणी करतं, कोणी तुराची पेरणी करणं. तर <clears throat> आपण जी पारंपरिक शेती आहे त्या शेतीमध्ये गुंतून गेलो आहे आणि म्हणून शेतकऱ्याने एक नवीन प्रयोग करावा असं मला नेहमी वाटत असतं. शेतकऱ्याने एक नवीन प्रगतशील व्हावं, काहीतरी नवीन उद्योग करावा असं नेहमी माझ्या चॅनल मला आणि माझ्या चॅनलला वाटत असतं. म्हणून आज आपण या ठिकाणी तुराची तूर आपली जी तूर आहे तुराची लागवड केलेली आहे. एक एक तूर आपण जवळजवळ दहा फुटाच्या अंतरावर टोपलेली आहे. तुम्ही ते अंतर पाहू शकता. समजा हे मी माझ्या शेतामध्ये हे बेड करून घेतलेलं आहे. जवळजवळ दोन फुटाचं हे बेड आहे. तर ह्या बेडमध्ये जवळजवळ एक फुटाच्या अंतरावर आपण तूर टोपली. नंतरनं एवढी जागा म्हणजे जवळजवळ दहा फूट अंतर दहा फूट अंतर मी ठेवलेलं आहे. आणि मग दुसरी तूर तुरीची लागवड जी आहे ती लागवड ह्या बेडवर केलेली आहे. आणि असे सव्वा दोन एकरच्या प्लॉटमध्ये संपूर्ण तूर लागवड करावी तर का, त्याच्यानंतरनं मला विचार आला की एक दुसरं पीक पण आपण एक याच्यामध्ये घेऊ शकतो. तर त्यानुसार मी हे जो मधला पट्टा आहे, मधला बेड तुम्हाला दिसतोय, म्हणजे डांगर लागवड केली. तसंच तुम्ही पाहू शकता डांगर लागवड मी जर ह्या बेडवर केलेली आहे तर ही तुरी लागवडीचा आपला बेड आहे. परत दहा फुटाचं अंतर सोडून या बेडवर डांगर लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी तूर लागवड आणि डांगर लागवडचा हा माझा पहिला प्रयोग नाही, हा माझा अनुभव आहे. मी दोन तीन वर्षापूर्वी ला तूर लागवड केली होती. एक एकरात मी संपूर्ण तूर लागवड केली होती. आणि कुणाला विश्वास भेटणार नाही, बसणार नाही असं की पाण्याची सोय त्याला मी दिलेली होती, ड्रिपनी पाण्याची सोय दिली होती. तर जवळजवळ तूर माझ्या डोक्याच्या या लेवलला म्हणजे एवढी घनदाट तूर झाली होती आणि अक्षरशः जंगल झालं होतं तुरीचं. ह्या या साईजची तूर झाली होती, म्हणजे जवळजवळ या साईजची तूर मी अनुभवली होती. आणि जवळजवळ एकाच एकरामध्ये दहा ते बारा कट्टे च्या वर तूर तूर अनुभवली होती. आणि जी पेरणीमधून आपल्याला जेवढं फळ मिळत नाही तेवढं लागवडीमुळं भेटतं आणि पाणी व्यवस्थापनामुळे भेटतं. त्यानंतर डांगराचा प्रयोगसुद्धा, एक एकर डांगराचा प्रयोगसुद्धा आम्ही केला होता. तर त्या डांगरच्या प्रयोगामध्ये जवळजवळ दोन ते तीन टन माल डांगर काढलं होतं एका एकरामध्ये आणि खर्च मात्र फक्त तीन ते चार हजार खर्च त्या डांगराला केला होता, फवारणी सकट. आणि तुम्हाला सांगतो, खोटं विश्वास नाही बसणार, जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये त्यामध्ये प संपूर्ण डांगराचे झाले होते. तर असे नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजे. तर ह्या डांगराचं आपण जे तुम्हाला बियाचा प्रकार दाखवतो, हे महायको म्हणून डांगराचं बी आहे, तुम्ही पाहू शकता. डांगराचं हे मी बी घेऊन आलो. आणि तुरीचं सुद्धा तुम्ही तूर कुठल्याही प्रकारचं बी, एक स्टँडर्ड कंपनीचं तुरीचं तुम्ही बी घेऊ शकता. तर तुमच्या पद्धतीने तूर माझ्या मते पेरायच्या ऐवजी लागवड करणं फार चांगलं आहे. तुम्हाला कमी एकरा कमी एकराच्या क्षेत्रामध्ये कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न भेटतं, जे आपण पेरणीमध्ये भेटत नाही ते लागवडीमध्ये भेटतं. आणि डांगराचा जो मी अनुभव घेतला आहे, नवरात्रीच्या काळामध्ये जवळजवळ पंचवीस रुपये किलो डांगर जातं आणि नवरात्रीच्या काळात उपवासाला लोकं डांगर खातात, तर पंचवीस रुपये किलो डांगर जातं आणि भरपूर पैसा मिळतो. दहा रुपये किलोने डांगर दिलं झालं गेलं तरी आपल्याला भरपूर पैसे होतात. कारण जवळजवळ एक डांगर माझ्या जर माझ्या अनुभवानुसार एक डांगर सात ते आठ किलो कमीत कमी भरतंच भरतं. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा प्रयोग नक्की करावा. आता डांगराचा आपण विचार केला तर मी डांगराचं तुम्हाला सांगितलंच, या बेडपासून त्या बेडपर्यंत दहा फूट अंतर आहे आणि मध्ये जे डांगर लावलंय ते डांगराचं अंतर जवळजवळ दीड फुटाचं अंतर ठेवलंय. समजा इथं एक बी लावलेली आहे या ठिकाणी, तर आपण थोडं दीड फुटाच्या अंतराने इथं एक बी लावणार आहे, कारण डांगराचं वेल येत असतं, मो वेल बराबर मोठं होतं, त्यामुळं दीड फुटाचं अंतर घेतलंय. आणि यावर्षी या ठिकाणी या क्षेत्रामध्ये माझे पाईपलाईनची कुठली व्यवस्था नसल्यामुळं मी पावसावर हे पीक घेतलं आहे. मी निसर्गावर विश्वास ठेवला यावेळेस मनापासनं, कारण शेतकऱ्याचं शेवटी जे काम आहे ते तुम्हालाही माहिती आहे. शेतकऱ्याचं काम हे जवळजवळ आपलं निसर्गावर अवलंबून असतं. त्यामुळं या यावेळेस पावसावर विश्वास ठेवून पावसावर मी हे पीक घेतो आहे. कुठल्याही पाण्याची व्यवस्था नाही केलेली, पावसावर जेवढं येईन तेवढं. त्यामुळे तुम्हीही प्रयोग करून बघा. आणि करायचं तर आपण कसं लागवड पेरणी करून मोकळे होतो, आलं तर आलं नाही तर गेलं. पण शंभर टक्के लागवड केली आणि शंभर टक्के मला विश्वास आहे की यावर्षी पाऊस मला साथ देणार. आणि आपण पाहू एक चार पाच महिन्यांनी, जेव्हा तीन महिन्याचं पीक आहे डांगर, डांगर आपण पाहू काय आपलं उत्पन्न निघतंय आणि त्या उत्पन्नानंतर आपण नक्कीच मी तुम्हाला माझा अनुभव परत एकदा सांगेल, परत एकदा तुम्हाला आपण व्हिडिओ बनवू, त्याच्याबरोबर चर्चा करू. तर हा प्रयोग शेतकऱ्यांनी करून पाहावा. पारंपरिक शेतीच्या पद्धती थोड्या बाजूला ठेवून लागवड पद्धती वापरावा असं एका उद्योगशील शेतकऱ्याचं माझं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी नेहमी नेहमी नवीन नवीन उद्योग केले पाहिजे. कारण आ इथून पुढच्या काळामध्ये हे नुसती म्हणच नाही तर शंभर टक्के शेतकरी कुठलं तरी उंच शिखर गाठणार आहे. कारण वाईट काळानंतर चांगले दिवस येतातच, हे सर्वांना माहिती आहे. तर नवीन प्रयोग करा, आपलं शेतीमध्ये नवीन नवीन गोष्टी करत राहा. आणि तुम्हाला डांगर, तूर अशी कुठल्याही शेतीबद्दल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये प्रश्न टाका. प्रश्नाचे उत्तर द्यायला मी नेहमीच सक्रिय राहील. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही शेतकरी शेतीबद्दल अजून नवीन माहिती मिळेल आणि ते नवीन त्यांच्या शेतामध्ये नक्कीच प्रयोग करू शकता. तर लागवड माझी पूर्ण झालेली आहे. आज पूर्ण सव्वा दोन एकरची संपूर्ण लागवड झाली आणि पाहू, पावसाची वाट पाहू आणि आपल्या उत्पन्नाची वाट पाहू. तोपर्यंत माझा सगळ्यांना राम राम.